आपल्याला इंग्रजी बोलायची भीती वाटते, आत्मविश्वास कमी पडतो किंवा न्यूनगंड असतो. इंग्रजी बोलता येतं, समजता येतं, पण कॉन्फिडेंटली बोलता येत नाही. आपण इंग्रजीमध्ये मेसेजेस करू शकतो, पण तोंडाने बोलायचं म्हटलं की जरा डगमगल्यासारखं होतं. मुलांच्या शाळेच्या ठिकाणी इंग्रजी कसं बोलायचं किंवा मुलांच्या सोबत इंग्रजी कसं बोलायचं हा आपल्याला प्रश्न पडतो. रोजच्या जीवनामध्ये घरात आपल्या मित्रमैत्रिणींसोबत इंग्रजी कसं बोलायचं किंवा मग कामाच्या ठिकाणी जर आपला व्यवसाय असेल तर तिथे इंग्रजी कसं बोलायचं याची आपल्याला कल्पना नसते किंवा मग भीती वाटत असते. आणि म्हणूनच आपण स्पोकन इंग्लिशचे क्लासेस घेतो. आपले हे जे स्पोकन इंग्लिशचे क्लासेस आहेत हे ऑनलाईन असतात. रोज झूम मीटिंगवरती 8 ते 9 आपली बॅच असते. आपल्या ह्या एका महिन्याभराच्या क्लासची जी फी आहे ती फक्त 1099 रुपये आहे. तुम्हाला सर्टिफिकेट सुद्धा दिलं जातं. आपल्या या क्लासेसमध्ये आपण इंग्रजी बोलण्याचा सराव तुमच्याकडून करून घेतो. सुरुवातीला बेसिक गोष्टी काही शिकवल्या जातात, इंग्रजी बोलण्याचे काही नियम आहेत ते सांगितले जातात, त्याचबरोबर ग्रामर शिकवलं जातं, वाक्य कशी बनवायची, काळ कसे ओळखायचे किंवा वेगवेगळ्या काळामध्ये वेगवेगळ्या टेन्सेसमध्ये वाक्य कशी बनवायची, या सगळ्या गोष्टी तुम्हाला आधी सांगितल्या जातात, शिकवल्या जातात. आणि मग त्यानंतर इंग्रजी बोलायची रोजच्या रोज तुमच्याकडून प्रॅक्टिस करून घेतली जाते. वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आपण क्लासमध्ये घेतो, वेगवेगळे टास्क तुमच्याकडून करून घेतले जातात. तुम्हाला होमवर्कमध्ये काही गोष्टी दिल्या जातात, काही टास्क दिल्या जातात आणि त्या तुम्ही ऑडिओच्या माध्यमातून किंवा व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाठवायच्या आहेत. अशा पद्धतीने तुमच्याकडून सर्वांगीण दृष्टिकोनाने काम करून घेतलं जातं, तुमच्याकडून इंग्रजी बोलण्याचा सराव करून घेतला जातो. ही जी एका महिन्याभराची आपली पुढची जी बॅच आहे ती 27 ऑक्टोबरपासून सुरू होतीये. अगदी दिवाळी झाल्याच्या नंतर 27 ऑक्टोबरपासून ते 30 नोव्हेंबरपर्यंत ही बॅच असणार आहे. रोज रात्री 8 ते 9 किंवा 9:15 पर्यंत आपला क्लास असतो. आणि तुम्हाला जर आपल्या या क्लासमध्ये रजिस्ट्रेशन करायचं असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये किंवा या स्क्रीनवरती तुम्हाला एक नंबर दिसेल, त्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. हा जो क्लास आहे हा माझी आई सरिता मॅम घेतात. तर त्या स्पोकन इंग्लिश ट्रेनर आहेत. त्याचबरोबर त्यांच्याकडे 15 वर्षांहून अधिक इंग्रजी शिकवण्याचा अनुभव आहे, इंग्रजी विषय शिकवण्याचा अनुभव आहे. सिनियर टीचर सुद्धा आहेत. तर आत्तापर्यंत जवळजवळ आपण 7-8 बॅचेस घेतलेल्या आहेत आणि सगळ्यांना छान उत्तम रिझल्ट सुद्धा मिळालेला आहे. प्रत्येकाची छान प्रॅक्टिस करून घेतलेली आहे. आत्मविश्वास जो आपला हरवलेला असतो तो आत्मविश्वास बऱ्याचशा गृहिणींना परत मिळालेला आहे इंग्रजी बोलण्याचा. कारण बऱ्याचदा रोजच्या जीवनामध्ये आपल्याला अडचणी येतात किंवा मग ऑकवर्ड वाटतं किंवा मग कमीपणा वाटतो आणि मग याच्यावर मात करायची असेल तर एक नवीन भाषा म्हणून आपण शिकू शकतो. आपल्यामध्ये, आपल्या व्यक्तिमत्वामध्ये एक छानसा बदल आपण घडवण्यासाठी किंवा एक व्यक्तिमत्व उठावदार बनवण्यासाठी आपण हे क्लासेस करू शकतो. नवीन काहीतरी शिकायचं आहे, घर बसल्या इंग्रजी शिकायचं आहे, अगदी साध्या भाषेमध्ये इंग्रजी शिकायचं आहे, मराठीतून तुम्हाला इंग्रजी शिकवलं जातं आणि त्यानंतर मग इंग्रजीमध्ये कॉन्व्हर्सेशन म्हणा किंवा मग तुमच्याकडून ती प्रॅक्टिस करून घेणं, तुमचा होमवर्क वेळच्या वेळी चेक करून त्याच्यामध्ये काही करेक्शन असतील तर ते सगळं सांगणं. अगदी छान पद्धतीने हा क्लास चालतो, खेळीमेळीचं वातावरण असतं. आणि येत्या 27 नोव्हेंबरपासून आपली नवी बॅच चालू होतीये रात्री 8 ते 9, 9 कधी कधी 9:15 सुद्धा होतात, क्लास संपायला 9:30 होतात. डिपेंड्स, सिलेबस वरती सगळं डिपेंड आहे. तर जर तुम्हाला नावनोंदणी करायची असेल तर आजच नावनोंदणी करून घ्या, कारण आपण अगदी लिमिटेड स्टुडंट्स घेत असतो, कारण प्रत्येकाकडून आपल्याला इंग्रजी बोलण्याची प्रॅक्टिस करून घ्यायची असते, म्हणून आपण जास्त ॲडमिशन्स घेत नाही, कारण प्रत्येकावरती आपल्याला काम करायचं आहे. त्यामुळे लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा, तुमची जागा बुक करा आणि एक नवा प्रवास सुरू करा आमच्यासोबत इंग्रजीकडे.